नमस्कार. भूमी आणि आकाश रस्त्यात एका ठिकाणी उभे राहून बोलत असतात. आकाश म्हणत असतो, भूमी काय चाललंय तुझं? हल्ली तुझं वागणं खूपच बदललंय. त्यावर आकाशला भूमी म्हणत असते, आकाश काय म्हणायचंय तुला, काय ते स्पष्ट कर. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी आत्याबद्दल तू काही बोलत सुटली आहेस, असं बोलणं तुला शोभतं का? त्यावर भूमी म्हणत असते, आकाश जे योग्य आहे ना मी तेच बोलते. तुला तुझ्या आत्याचा खूपच पुळका आहे, पण तुला तिचा खरा चेहरा माहीत नाही ना म्हणून. त्यावर आकाश म्हणत असतो, भूमी आत्या आधी जे काही वागली तेच जर पुन्हा पुन्हा तू बरळणार असेल तर ते अत्यंत चुकीचं आहे. माणूस चुकत नाही का सांग ना मला. त्यावर भूमी म्हणत असते, आकाश माणूस चुकतो, मी कुठं म्हणते की चुकत नाही, पण तुझी आत्या चुकत नाही तर ती गुन्हा करते प्रत्येक वेळेला. अरे आठव आकाश, एकदा तुला आणि मला मारण्यासाठी आत्याने किती मोठा डाव रचला होता. त्यातून आपण दोघं कसे तरी देवाच्या कृपेने बचावलो, पण त्यानंतरही तिने आपल्याला कमी त्रास दिला का? त्यावर मात्र आकाश म्हणत असतो, भूमी आधी तर एक गोष्ट लक्षात घे, आत्याबद्दल बोलणं बंद कर. तुला वेगळा विषय आहे का माझ्याशी बोलण्यासाठी? त्यावर भूमी म्हणत असते, नाही, मला आत्याबद्दलच बोलायचं आहे. त्यावर आकाशने मात्र भूमीला इग्नोर केलेलं असतं. आणि अशातच आता आकाश दुसऱ्या साईडला वळतो. भूमी मात्र मनातल्या मनात बोलते, वा आकाश वा, म्हणजे मी तुझी बायको असूनही तुझ्यावर जीवापाड प्रेम करूनही तू फक्त आणि फक्त त्या बाईबद्दल विचार करतोयस जी बाई तुला या जगातून संपवण्याचा विचार करत आहे. असा कसा रे तू? असं म्हणत आता भूमीनेही आकाशकडे पाठ करत थेट समोरच्या रस्त्याने चालत जायला सुरुवात केलेली असते. इकडे आकाशला वाटत असतं की भूमी त्याच्याशी काहीतरी बोलणार, पण बराच वेळ झालेला असतो, पण भूमी मात्र आकाशशी काही बोलत नाहीये, कारण ती तिथून निघून गेलेली असते. आणि अशातच आकाश वळतो आणि तेवढ्यात तो बघतो की भूमी तिथे नाहीये, तर ती बऱ्याच अंतरावर चालत गेली आहे. आता मात्र आकाशला चिड येते, कारण भूमीनेही आकाशला इग्नोर केलेलं असतं. आणि अशातच आकाश म्हणत असतो, भूमी आता मात्र कितीही मला बोलावलंस तरी मात्र कधीही मी तुला भेटण्यासाठी येणार नाही, असं मनातल्या मनात आता आकाशने म्हटलेलं असतं. आणि तोही आता तिच्या दिशेने चालू लागलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता रागिणीने भूमीला ठार मारण्यासाठी काही गुंड पाठवलेले असतात.
ते गुंड आधीच भूमीवर थेट लक्ष ठेवून असतात. आता समोरच्या रस्त्याला एकटं चालत जाणाऱ्या भूमीला मागून काही गुंड आता पकडणारच असतात. तेवढ्यात आकाशने पाहिलेलं असतं आणि आकाश लगेचच आवाज देत असतो, भूमी. आणि अशातच भूमी वळते. भूमी वळाल्यावर समोर काही गुंड उभे असतात. त्या गुंडांना पाहून भूमी घाबरते आणि तेवढ्यात भूमी बोलू लागते, कोण आहात तुम्ही आणि असं माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न का करताय तुम्ही? त्यावर लगेचच आता त्यातील एकाने स्वतःकडील दांडका भूमीच्या डोक्यात घालण्यासाठी हात वर केलेला असतो. तेवढ्यात आकाश धावत तिथे पोहोचतो आणि तो दांडका आपल्या हातात घेत त्या तिघांना चांगलंच कुदवायला सुरुवात करतो. पण शेवटी इथे तीन ते चार जण असल्यामुळे आकाशला त्या तीन ते चार जणांवर भारी पडता येत नसतं आणि अशातच आता आकाशला चुकून डोक्याला मार लागल्यामुळे आकाश बेशुद्ध होतो आणि मग ते तिघे आता भूमीवर तुटून पडणार असतात. त्याच वेळेला त्यातील एकाने सुरा घेऊन भूमीच्या पोटात खुपसणार इतक्यात तिथे एक व्यक्ती आलेला असतो. त्या व्यक्तीने तो सुरा आपल्या हातात धरलेला असतो आणि भूमीला त्यातून वाचवलेलं असतं. आणि मग त्या व्यक्तीने थेट त्या तिघांवरच आता तुटून पडत त्यांना चांगलंच कुदवलेलं असतं. अशातच आता त्या व्यक्तीचा हात रक्ताने माखलेला असतो, कारण त्याच्या हाताला सुऱ्याची धारदार पात लागलेली असते. इकडे आपण पाहतोय भूमी ही आता आकाशला उठवण्याचा प्रयत्न करत असते, पण आकाश हा बेशुद्ध असतो आणि अशातच आता थेट तो आलेला व्यक्ती म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून तर स्वतः भानुशाली असतो. अचानकपणे भानुशालीच्या एंट्रीमुळे आज भूमीचा जीव वाचलेला आहे आणि अशातच आता ते तिघं पळून गेल्यावर भानुशाली स्वतः आकाशला शुद्धीवर आणत थेट त्याला म्हणत असतो, काळजी करू नकोस, सगळं काही ठीक आहे. त्यावर आता समोर असलेल्या भानुशालीला पाहून आकाश म्हणत असतो, भानुशाली तू आणि इकडे? त्यावेळेला भानुशाली म्हणत असतो, हो, माझं एक महत्त्वाचं काम होतं, या दिशेने जात होतो तर मला तुम्ही दोघं दिसलात आणि तुमच्यावर हल्ला होताना मला राहवलं नाही, शेवटी त्या तिघांना मी पिटाळून लावलं. आणि अशातच आपण पाहतोय भानुशालीच्या हातातून पडणारं रक्त बघून आकाश म्हणत असतो, भानुशाली तुझ्या हाताला तर खूप मोठी जखम झाली आहे, चल आताच्या आपण आत्ता हॉस्पिटलला जाऊया. त्यावर भानुशाली म्हणत असतो, हे काहीच नाही आहे, मी करीन मॅनेज. त्यावर भूमी म्हणत असते, भानुशाली असं बोलून तुम्ही स्वतःला काही शहाणे समजता का? आणि लगेचच भूमीने स्वतःकडील एक कापड थेट भानुशालीच्या हातावर बांधत म्हटलेलं असतं, तुम्ही आत्ताच्या आत्ता हॉस्पिटलला चला, तुमच्या हाताचं ड्रेसिंग करणं गरजेचं आहे. इकडे आपण पाहतोय आता रागिणीला कळलेलं असतं की तिच्या गुंडांना थेट आकाशने चांगलंच कुदवलेलं आहे, पण भानुशालीची एंट्री झाली आहे हे मात्र अजूनही रागिणीला कळलेलं नसतं. आणि अशातच आता रागिणीला हेही कळतं की आकाशला वाचवण्यासाठी तिथे एक दाढीवाला माणूस आला होता.
पण हा दाढीवाला नेमका कोण आहे हे रागिणीला कळलं नसल्यामुळे तिला आणखीनच आता भीती वाटू लागलेली असते. इकडे या प्रकरणाची चौकशी व्हावी म्हणून आकाशने पोलिसात सगळी तक्रार नोंदवलेली असते की आमच्यावर असा असा हल्ला झाला. शेवटी पोलीस आता त्या प्रकरणाच्या आजूबाजूचे C C T V footage घेऊन अंदाज बांधण्याचा प्रयत्न करत आहेत की नक्की हे कोणाचं काम असावं. आता इथे रागिणी पूर्णपणे घाबरली आहे. जर त्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये काही सापडलं तर निश्चित आपलं काही खरं नाही हे आता रागिणीला कळून चुकलं आहे. त्यामुळे रागिणी आता त्या गुंडांना फोन करून म्हणत असते, आत्ताच्या आत्ता हे शहर सोडा आणि काही महिने तरी या शहराच्या आजूबाजूला देखील फिरकू नका. त्यावर लगेचच आता रागिणीला ते गुंड म्हणत असतात, तू म्हणतेस तसं करायला तयार आहे, पण त्याआधी आमचे पैसे फेक. त्यावर रागिणी म्हणत असते, डोकं फिरले का तुमचं? एक तर माझं काम केलं नाही आणि फुकटचे पैसे मागताय का? त्यावर लगेचच आता ते गुंड म्हणत असतात, आम्ही प्रयत्न केलाय, जर तू पैसे नाही दिले ना तर आम्ही स्वतः पोलीस स्टेशनला जाऊन तुझ्या विरोधात तक्रार नोंदवू की तूच आम्हाला त्या भूमीला मारण्यासाठी एवढे एवढे पैसे देण्याचं आश्वासन दिलं होतंस. त्यावर रागिणी म्हणत असते, अरे धंद्यामध्ये गद्दारी करताय तुम्ही, अशाने काय सिद्ध करताय तुम्ही की तुम्ही धंद्याच्या लायकीचे नाही आहात. त्यावर तो गुंड म्हणत असतो, जास्त शहाणपणा करू नकोस, धंदा कसा करायचा ना आमचं आम्हाला कळतं, जास्त बोललीस ना जो सुरा मी भूमीच्या पोटात खुपसणार होतो ना तो तुझ्या पोटात खुपसीन मी. त्यावर मात्र रागिणी आणखीनच घाबरते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय? इथे तर आता रागिणीला थेट तिचेच फंटर तिला उलटून बोलत आहेत, त्यामुळे रागिणी आता स्वतःशी बोलत आहे, वाट लागली, मला काहीतरी वेगळंच केलं पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.